केरळमधून एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. मात्र तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहात का? दक्षिणात्य सिनेमे पाहून संपूर्ण जगामध्ये त्यांच्या ॲक्शनमुळे ते सिनेमे प्रसिद्ध झाले आहेत. सध्या दक्षिणेतला असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक कंडक्टर प्रवासाचा जीव वाचवत आहे. तर होतं असं की प्रवासी बसमध्ये चढतो, त्याच्यासोबत इतरही प्रवासी बसमध्ये चढतात. पुढे बस वेगात धावते. वेगात धावताना बस ड्रायव्हर एका बाजूला बसला वळवतो, मात्र बसचा स्पीड हा कमी करत नाही, किंबहुना होत नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पुढे या स्पीडच्या नादामध्ये दरवाजामध्ये उभा असलेला एक प्रवासी बसच्या बाहेर फेकला जातो. तितक्यातच कंडक्टरचे लक्ष जाते आणि कंडक्टर त्याला आपल्या एका हाताने वाचवतो. कंडक्टर नसता तर प्रवासी बसच्या बाहेर पडला असता आणि अपघातात त्याला जबर मारही लागला असता. मात्र प्रत्यक्षात कंडक्टर त्याला खेचतो आणि प्रवाशाचा जीवही वाचवतो. कंडक्टरने वाचल्यावर इतर प्रवासीही त्याला वाचवण्यासाठी पुढे जातात. सध्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. कमेंट करून लोक कंडक्टरचं कौतुक करत आहेत. कंडक्टर देवदूत आहे अशी प्रतिक्रिया लोक देत आहेत. या कंडक्टरसारखं काम इतर कंडक्टरांनी देखील करायला हवं असे काही लोक म्हणत आहेत.